नमस्कार मित्रांनो तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत मित्रांनो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेल ऐकून प्रेस करा मित्रांनो स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दृष्टीने भाजपाची पश्चिम महाराष्ट्र विभागीय बैठक पार पडली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहाळ सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांच्यासह भाजपाचे इतर मंत्री खासदार आमदार माजी नगरसेवक जिल्हा परिषदेचे माजी सभासद बैठ या बैठकीला उपस्थित होते या बैठकीत पुणे सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर जिल्ह्यातील राजकीय परिस्थितीचा आढावा घेण्यात आला यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पदाधिकाऱ्यांना महत्वाच्या सूचना दिल्या आहेत महानगरपालिका नगरपालिका जिल्हा व परिषद जिल्हा परिषद व पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजपाकडून शक्य तिथे युवती करण्यात येईल मात्र स्वातंत्र्यपणे लढलो तर मंत्री पक्षावर टोकाची टीका करू नका अशी सूचना कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी केली आहे युतीबाबत निर्णय घेण्याचा अधिकार स्थानिक पातळीवर देण्यात आलाय अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी आम्ही राज्यभर आढावा बैठकी घेण्यात आल्या पश्चिम महाराष्ट्रात मागच्या निवडणुकीत काय परिस्थिती होती व सध्या काय स्थिती आहे चित्र आहे तसेच कार्यकर्त्यांच्या अडचणी आणि रचना याबाबत चर्चा करण्यात आली प्रत्येक जिल्ह्यात आमच्यासाठी सकारात्मक वातावरण आहे शक्य आहे तिथे युती करण्यात येणार असून चांगला कार्यकर्ता आला तर त्याचे पक्ष स्वागत आहे केला जाईल आणि आठ दिवसात राज्य कार्यकारिणी जाहीर होईल असंही देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं पक्ष मोठा झाल्याने काही ठिकाणी नाराजी निर्माण होऊ शकते अशी टिपणीही फडणवीस यांनी केली सन दोन हजार सतराला पुणे महानगरपालिका निवडणुकीत भाजपाचे नव्याण्णव नगरसेवक निवडून आले त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे काही माजी नगरसेवकही भाजपमध्ये यांनी प्रवेश केला त्यामुळे आता आपण स्वबळावर लढलो तर भाजपाचे एकशे पंचवीस नगरसेवक निवडून येतील असं सदरीकरण करून शहर भाजपाने स्वबाळाचा नारा दिलाय दरम्यान शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही तर पुन्हा रस्त्यावर उतरू असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय यावर देवेंद्र फडणवीस यांनी टोला लगावला ते दिवाळीपूर्वी पूरग्रस्त शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत पोहोचण्यात येणार आहे उद्धव ठाकरेंना रस्त्यावर उतरण्याची वेळ येणार नाही असंही फडणवीस यांनी म्हटलंय तर मित्रांनो याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तुरतास धन्यवाद जय महाराष्ट्र